मेष ते मीन राशींसाठी कसे असेल नवीन वर्ष दोन हजार पंचवीस? जाणून घ्या बारा राशींचे वार्षिक राशी भविष्य. नमस्कार मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह आणि नक्षत्रांच्या स्थितीनुसार नवीन वर्ष दोन हजार पंचवीस खूप खास असणार आहे. यावर्षी गुरु व्यतिरिक्त देवांचे गुरु शनी, राहू आणि केतू देखील त्यांच्या राशी बदलतील, ज्याचा बारा राशींवर मोठा प्रभाव पडेल. गुरु मिथुन राशीत तर शनी मीन राशीत प्रवेश करेल. राहू कुंभ राशीत प्रवेश करेल. याशिवाय सूर्य, बुध, चंद्र, मंगळ ही ठराविक काळानंतर राशी बदलत राहतील, ज्याचा बारा राशींच्या जीवनावर परिणाम होईल. नवीन वर्ष अनेक राशीच्या लोकांचे भाग्य उजळवू शकते. नोकरी आणि बिझनेसमध्ये तुम्हाला भरपूर फायदा होणार आहे. जाणून घेऊया मेष ते मीन राशीच्या लोकांसाठी नवीन वर्ष कसे राहील. एक. मेष राशी. दोन हजार पंचवीस या वर्षाच्या पहिल्या महिन्यापासून तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळण्याची शक्यता आहे. जानेवारी ते मार्च या महिन्यात तुम्ही तुमच्या योजना वेगाने राबवण्यात यशस्वी व्हाल. जर तुम्ही एखाद्या प्रकल्पावर काम सुरू केले असेल तर तुम्हाला यावेळी चांगले परिणाम मिळतील. परंतु कोणत्याही कामात घाई करणे टाळा आणि संयम ठेवा. हे वर्ष तुमच्या करिअरसाठी महत्त्वाचे ठरेल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी अनेक संधी मिळू शकतात, विशेषतः जुलै आणि ऑगस्टमध्ये. पण नक्षत्रांचे संकेत आहेत की तुम्हाला नोकरीच्या बदलासाठी अनुकूल संधी देखील मिळू शकतात. तुम्ही नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. वर्षाच्या मध्यभागी, विशेषतः मे ते ऑगस्टपर्यंत तुम्हाला तुमचे वैयक्तिक आणि कौटुंबिक जीवन संतुलित करावे लागेल. आपल्या नात्यात सावधगिरी बाळगण्याची ही वेळ आहे. जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या जोडीदाराबरोबर एखाद्या समस्येवर चर्चा करणे महत्त्वाचे असू शकते. आणि तुम्ही अविवाहित असाल तर प्रेमसंबंधांमध्ये संयम बाळगणे आवश्यक आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये तुम्हाला प्रवासाची संधी मिळू शकते, जी तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनासाठी चांगली ठरू शकते. नवीन योजना आणि कल्पना अंमलात आणण्याची हीच वेळ आहे. वर्षाच्या शेवटी तुम्हाला तुमच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. मागील वर्षांच्या प्रयत्नांची यशस्वीपणे सांगड घालून तुम्ही मजबूत स्थिती निर्माण करू शकता. दोन. वृषभ वार्षिक राशी भविष्य. वृषभ राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष संमिश्र असेल. वर्षाच्या सुरुवातीला, विशेषतः जानेवारी ते मार्च या काळात तुम्हाला आर्थिक बाबतीत काही चढउतार दिसतील. वर्षाच्या सुरुवातीपासून तुम्हाला तुमचे आर्थिक नियोजन सुधारावे लागेल आणि भविष्यासाठी काही बचत करावी लागेल. एप्रिल आणि मे महिन्यात तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही चांगल्या संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुमची स्थिती मजबूत होईल. या वर्षाच्या मध्यात तुम्हाला मानसिक आणि शारीरिक संतुलन राखावे लागेल.
जर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. कौटुंबिक बाबींमध्ये काही अडचणी येऊ शकतात, परंतु जर तुम्ही संयमाने आणि समजुतीने समस्या सोडवल्या तर हे वर्ष तुमच्यासाठी चांगले राहील. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात तुमचे लक्ष कामावर आणि व्यावसायिक जीवनावर असेल. करिअरच्या दृष्टिकोनातून हा काळ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. जर तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर ही वेळ तुमच्यासाठी योग्य असू शकते. कामाच्या ठिकाणी तुमचे प्रयत्न अधिक संतुलित आणि व्यवस्थित केल्याने तुमच्यासाठी चांगले परिणाम मिळू शकतात. वर्षाच्या शेवटी तुम्हाला तुमच्या मेहनतीचे चांगले फळ मिळेल. विशेषतः डिसेंबरमध्ये तुमचे करिअर नवीन उंची गाठण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनातही आनंद आणि संतुलन राहील. तीन मिथुन राशी भविष्य. दोन हजार पंचवीस हे तुमच्यासाठी उत्तम संधींनी परिपूर्ण असेल, परंतु त्याच वेळी तुम्हाला तुमच्या योजनांची अचूक अंमलबजावणी करावी लागेल. जानेवारी ते मार्च दरम्यान तुमच्या करिअरमध्ये काही महत्त्वाचे बदल घडू शकतात. तुम्ही नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर ही वेळ योग्य असू शकते. यावेळी तुम्ही तुमच्या मेहनतीने आणि समर्पणाने यशस्वी व्हाल. वर्षाच्या मध्यात विशेषतः मे आणि जूनमध्ये तुम्हाला काही वैयक्तिक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. कौटुंबिक जीवनात तणाव वाढू शकतो, परंतु आपण संयमाने गोष्टी सोडवण्याचा प्रयत्न केल्यास परिस्थिती लवकरच सुधारू शकते. नात्यात सुसंवाद राखण्यासाठी या वेळेचा उपयोग करा. सातव्या महिन्यापासून ते डिसेंबरपर्यंतचा काळ हा तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी चांगली राहील आणि काही मोठा प्रकल्प किंवा संधी तुमच्या वाट्याला येऊ शकते. तुमच्यात सर्जनशीलता आणि विचारात नवीनता येईल, ज्यामुळे तुम्हाला सकारात्मक परिणाम मिळतील. जुलै आणि ऑगस्टमध्ये तुमचे लक्ष प्रवास आणि शिक्षणावर असेल. प्रवासासाठी आणि एखाद्या खास व्यक्तीला भेटण्यासाठी हा काळ चांगला असू शकतो. वर्षाच्या शेवटी विशेषतः डिसेंबरमध्ये तुमच्यासाठी चांगला काळ येईल. तुमच्या करिअरमध्ये स्थिरता येईल आणि तुम्हाला दीर्घकाळ चालणारा प्रकल्प पूर्ण करण्याची संधी मिळेल. कौटुंबिक जीवनातही शांतता आणि संतुलन राहील. चार कर्क Rashi bhavishya दोन हजार पंचवीस. हे वर्ष तुमच्यासाठी आव्हानात्मक असेल, पण तुम्ही तुमच्या कृतींमध्ये योग्य दिशेने प्रयत्न केले तर हे वर्ष तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये तुमचे लक्ष मुख्यतः तुमच्या वैयक्तिक आयुष्यावर आणि आरोग्यावर असेल.
यावेळी तुम्हाला तुमच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल आणि मानसिक तणावापासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी उपाय करावे लागतील. मार्च ते मे हा काळ करिअरच्या दृष्टीने तुमच्यासाठी चांगला असू शकतो. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात बदल करू इच्छित असाल किंवा नवीन व्यवसाय सुरू करू इच्छित असाल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल असेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रयत्नांना मान्यता मिळेल आणि तुम्हाला पदोन्नती मिळू शकेल. मे ते जून दरम्यान तुम्हाला कौटुंबिक आणि नातेसंबंधात काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्हाला तुमच्या प्रियजनांबरोबर वेळ घालवावा लागेल आणि त्यांच्याशी उत्तम संवाद साधावा लागेल. जून ते ऑगस्ट या महिन्यांमध्ये तुमचे मनोबल वाढेल आणि कोणताही मोठा निर्णय घेताना तुम्हाला आत्मविश्वास वाटेल. आर्थिक बाबतीत हा काळ तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये तुम्हाला प्रवासाच्या काही संधी मिळू शकतात. तुमच्यासाठी आत्मपरीक्षण करण्याची आणि भविष्यातील योजना बनवण्याची हीच वेळ आहे. कामाच्या ठिकाणी एखाद्या प्रकल्पाबाबत तुम्हाला दबाव जाणवू शकतो, परंतु तुम्ही तुमच्या कौशल्याने आणि मेहनतीने त्यावर मात करू शकता. वर्षाच्या शेवटी डिसेंबरमध्ये तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही तुमच्या ध्येयांसाठी पूर्णपणे समर्पित असाल. हा काळ तुमच्यासाठी कामाच्या ठिकाणी स्थिरता आणेल. याशिवाय कौटुंबिक आणि नातेसंबंधात सुसंवाद राहील. पाच. सिंह Rashi bhavishya दोन हजार पंचवीस. सिंह राशीच्या लोकांसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष खूप चांगले राहील. जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये तुमच्यासाठी नवीन संधी निर्माण होऊ शकतात. तुम्ही कोणत्याही बदलाचा विचार करत असाल तर हा काळ त्याच्यासाठी अनुकूल असेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. मार्च ते मे हा काळ तुमच्या व्यावसायिक जीवनावर लक्ष केंद्रित करण्याचा काळ आहे. कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही नवीन आव्हानांचा सामना करावा लागू शकतो, पण योग्य नियोजन करून काम केल्यास यश तुम्हाला नक्की मिळेल. यावेळी तुम्हाला कोणत्याही प्रकल्पाचा गांभीर्याने विचार करावा लागेल. या वर्षाच्या मध्यात विशेषतः जुलै ते सप्टेंबर या कालावधीत तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. छोट्या समस्यांकडे दुर्लक्ष करू नका. कौटुंबिक जीवनात काही किरकोळ मतभेद असू शकतात, परंतु तुम्ही ते संयमाने आणि समजुतीने सोडवू शकता. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्यात तुम्हाला प्रवासाची संधी मिळू शकते, जी तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. नवीन कल्पना आणि योजना राबविण्याची हीच वेळ आहे. वर्षाच्या शेवटी विशेषतः डिसेंबरमध्ये तुमच्या करिअरमध्ये महत्त्वपूर्ण बदल होऊ शकतात.
आणि तुमच्या प्रयत्नांना मान्यता मिळेल. सहा. कन्या राशी भविष्य. दोन हजार पंचवीस मध्ये कन्या राशीच्या लोकांसाठी हे वर्ष खूप रोमांचक असेल. तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये काही संधी मिळू शकतात ज्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. जर तुम्ही नवीन प्रोजेक्टवर काम करण्याचा विचार करत असाल तर हा काळ खूप चांगला असेल. आर्थिक दृष्टिकोनातून मार्च ते मे हा काळ तुमच्यासाठी चांगला राहील. या काळात तुमच्याकडे काही नवीन आर्थिक योजना असू शकतात आणि तुम्ही तुमची संपत्ती वाढवू शकता. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामगिरीचे चांगले परिणाम मिळतील, पण कौटुंबिक जीवनात काही त्रास होऊ शकतो. वर्षाच्या मध्यात, विशेषतः जुलै आणि ऑगस्टमध्ये तुम्हाला तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्यावे लागेल. कामाच्या दबावामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा येऊ शकतो, त्यामुळे स्वतःला विश्रांतीसाठी वेळ द्या. सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये तुमचे लक्ष तुमचे ध्येय साध्य करण्यावर असेल. तुम्ही एक महत्त्वाचा प्रकल्प पूर्ण कराल आणि त्यासाठी तुमचे कौतुक होईल. वर्षाच्या शेवटी, विशेषतः डिसेंबरमध्ये, आपण आपले संबंध मजबूत करण्यात यशस्वी व्हाल. तुम्हाला कुटुंब आणि मित्रांकडून पूर्ण सहकार्य मिळेल आणि तुमच्या वैयक्तिक जीवनात शांततेचे वातावरण असेल. सात. तूळ राशी भविष्य. तूळ राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष आत्मनिरीक्षण, सलोखा आणि व्यावसायिक वाढीचे असेल. हे वर्ष तुमच्यासाठी अनेक बदल घेऊन येईल, पण तुम्ही या बदलांना तुमच्या मुत्सद्दी आणि संतुलित दृष्टिकोनाने सहज सामोरे जाल. एप्रिल ते जून या कालावधीत तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगतीच्या संधी मिळू शकतात. तुम्ही कामात स्थिरता शोधत असाल तर हा काळ तुमच्यासाठी फायदेशीर असेल. जून महिन्यात तुम्हाला काही रोमॅन्टिक आणि सामाजिक संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. प्रगतीसाठी स्वतःला तयार करण्याची हीच वेळ आहे, त्यामुळे तुम्हाला तुमचे व्यक्तिमत्व आणि कल्पना सुधारणे आवश्यक आहे. आरोग्याविषयी जागरूक रहा, विशेषतः मानसिक ताण टाळण्यासाठी ध्यान आणि योगाचा सराव करा. जानेवारी ते मार्च हा कालावधी म्हणजे नवीन वर्ष तुमच्यासाठी काही महत्त्वाचे निर्णय दर्शवेल. विशेषतः यावेळी तुमच्या नात्यात नवीन वळण येऊ शकते. जर तुम्ही भूतकाळातील नातेसंबंधात गुंतलेले असाल तर तुम्हाला अधिक प्रामाणिकपणा आणि स्पष्टता आवश्यक असू शकते. यावेळी तुमच्या जवळच्या लोकांशी संवाद वाढवा, कारण कोणत्याही प्रकारचे गैरसमज लवकर दूर करणे महत्त्वाचे ठरेल. जर तुम्ही तुमच्या करिअरमध्ये कोणत्याही बदलाचा विचार करत असाल तर ही योग्य वेळ नाही. पैशाच्या बाबतीत सावध रहा आणि जास्त जोखीम घेणे टाळा. जुलै ते सप्टेंबर म्हणजेच वर्षाच्या मध्यभागी तुम्हाला तुमच्या आरोग्यावर आणि मानसिक स्थितीवर लक्ष केंद्रित करावे लागेल. बऱ्याच वेळा तुम्ही तुमच्या कामात आणि नातेसंबंधात इतके व्यस्त होतात की तुम्ही तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करता, परंतु यावेळी स्वतःला प्राधान्य देणे खूप महत्त्वाचे असेल.
प्रवासाच्या दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी चांगला राहील आणि तुम्हाला नवीन कल्पना आणि विचारसरणी भेटू शकाल. तुमच्या व्यावसायिक जीवनात काही महत्त्वाचे बदल होऊ शकतात, विशेषतः ते तुमच्यासाठी स्थिरता आणण्यास मदत करतील. आठ. वृश्चिक राशी भविष्य. वृश्चिक राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष निर्णायक आणि परिवर्तनकारी असेल. हे वर्ष तुमच्यासाठी आत्मविकास, नातेसंबंधांमध्ये सुधारणा आणि मानसिक शांततेकडे नेणारे आहे. जानेवारी ते मार्च या वर्षाच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या जीवनात नवीन बदल पाहाल. यावेळी तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात काही मोठे पाऊल उचलावेसे वाटेल. जर तुम्हाला कोणत्याही नात्यात समस्या येत असतील तर आता त्या समस्यांचे निराकरण करण्याची वेळ आली आहे. यामुळे तुमच्या नात्यात स्थिरता येईल. जर तुम्ही तुमच्या व्यावसायिक जीवनात कोणताही नवीन प्रकल्प किंवा व्यवसाय करण्याचा विचार करत असाल तर हा काळ उपयुक्त ठरेल. आर्थिक बाबतीत काही कठोर निर्णय घेण्याची वेळ येऊ शकते, त्यामुळे धीर धरा. एप्रिल ते जून या काळात तुमची मानसिक स्थिती चांगली राहील. तुमच्यामध्ये लपलेली शक्ती तुम्हाला जाणवेल, ज्यामुळे तुम्हाला व्यावसायिक आणि वैयक्तिक दोन्ही आघाड्यांवर यश मिळेल. पण नातेसंबंधांमध्ये काही तणाव असू शकतो, विशेषतः जर तुम्ही कोणत्याही नात्यात निष्काळजीपणे वागलात. यावेळी तुम्हाला तुमच्या नातेसंबंधांवर विश्वास ठेवावा लागेल आणि काही जुन्या समस्यांचे निराकरण करावे लागेल. जुलैच्या आसपास काही प्रवासाच्या संधी मिळू शकतात, ज्यामुळे तुमचा मानसिक दृष्टिकोन वाढेल. जुलै ते सप्टेंबर हा कालावधी तुमच्या व्यावसायिक जीवनातील प्रगती दर्शवतो. तुमच्या कामातील समर्पण आणि प्रयत्न फळ देईल. तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या प्रकल्पावर काम करत असाल तर ते तुम्हाला यश देईल. यावेळी नातेसंबंधही सुधारतील, परंतु तुम्हाला इतरांचे विचार देखील समजून घ्यावे लागतील. तुमच्या बोलण्यात आणि विचारांमध्ये प्रभावी बदल होतील, ज्यामुळे तुमचे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवन सुधारेल. ऑक्टोबर ते डिसेंबर या वर्षाच्या शेवटच्या महिन्यात तुम्ही आत्मसंयम आणि विवेकबुद्धीने निर्णय घ्याल. तुमच्यावर अनेक जबाबदाऱ्या असतील, पण तुमच्या मेहनतीमुळे आणि समर्पणाने तुम्ही सर्व काही संतुलित करू शकाल. कार्यक्षेत्रात तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि तुम्ही नवीन उंची गाठू शकाल. कौटुंबिक जीवनात सुसंवाद राहील, परंतु आपण स्वतःला मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या संतुलित ठेवण्याची खात्री करावी लागेल. डिसेंबरमध्ये नवीन सुरुवात होऊ शकते आणि काही नवीन संधी तुमच्या वाट्याला येऊ शकतात. नऊ. धनु राशी भविष्य. धनु राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष नवीन संधी, प्रवास आणि आत्मसाक्षात्काराचे वर्ष असेल. तुम्ही तुमच्या सीमा पार कराल आणि स्वतःला नवीन अनुभवांनी भराल.
जानेवारी ते मार्च या कालावधीत वर्षाच्या सुरुवातीला तुमचा स्वतःवरचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो, पण तो तुम्हाला पुढे नेईल. व्यावसायिक जीवनात नवीन सुरुवात होऊ शकते, परंतु यावेळी तुम्हाला वेळेनुसार पुढे जावे लागेल. जर तुम्ही या नवीन नोकरीमध्ये बदलाची योजना आखत असाल तर ते चांगले असू शकते, परंतु कोणतेही मोठे पाऊल उचलण्यापूर्वी प्रथम सर्व पैलूंकडे लक्ष द्या. नातेसंबंधांमध्ये समर्पण आणि विश्वास कमी करता येत नाही, म्हणून शहाणपणाने बोला आणि कोणतीही चूक करू नका. जूनच्या मध्यात तुमच्यासाठी नवीन संधी येऊ शकतात, विशेषतः प्रवास आणि शिक्षणात. एप्रिलमध्ये तुम्ही काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा व्यक्त कराल आणि तुमचे कौशल्य वाढवण्याचा प्रयत्न कराल. यावेळी तुम्हाला व्यावसायिक विकासाच्या काही संधी मिळू शकतात. तुमचा व्यावसायिक प्रवास योग्य दिशेने होईल. नातेसंबंधांमध्ये समर्पण आणि समज यांच्यात सुसंवाद स्थापित होईल, ज्यामुळे तुमचे प्रेम जीवन सुधारेल. जुलैपासून तुमची आत्मनिर्भरता आणि स्वातंत्र्य शोधा. तुमच्यामध्ये काही लपलेली शक्ती तुम्हाला जाणवेल, ज्यामुळे तुमच्या कार्यक्षेत्रात यश मिळेल. पण आपल्या कुटुंबात किंवा घरात काही किरकोळ समस्या उद्भवू शकतात. कोणत्याही प्रकारच्या मानसिक तणावासाठी आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. यावेळी नातेसंबंधात चढउतार असू शकतात, परंतु तुम्ही ते तुमच्या समजुतीने आणि सत्याने सोडवू शकता. ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ दिसेल. व्यावसायिक आणि वैयक्तिक जीवनात तुम्ही केलेले प्रयत्न ओळखा आणि तुम्हाला यश मिळेल. यावेळी तुम्ही आत्मसाक्षात्काराच्या मार्गावर असाल आणि तुम्हाला तुमच्यातील शक्ती जाणवेल. तुमची परिस्थिती स्थिर होईल आणि तुमची ध्येये जवळ येतील. वैयक्तिक जीवनात सुसंवाद आहे, परंतु प्रेम संबंधांमध्ये काही नवीन वळणे येऊ शकतात. दहा. मकर राशी भविष्य. दोन हजार पंचवीस हे मकर राशीसाठी काम, समर्पण आणि आत्मविश्वासाचे वर्ष असेल. यावर्षी तुम्हाला तुमची स्वप्ने साकार करण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील. जानेवारी ते मार्च या कालावधीत म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात अनेक संधी मिळू शकतात. ही वेळ तुमची वचनबद्धता सिद्ध करेल आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. मात्र वैयक्तिक जीवनात काही अडचणी येऊ शकतात. तुम्हाला कुटुंबातील सदस्याबरोबर थोडा वेळ घालवावा लागेल आणि तुमच्या मानसिक आरोग्याचीही काळजी घ्यावी लागेल. मार्च महिना तुमच्यासाठी आर्थिक यश दर्शवेल, परंतु कोणत्याही प्रकारच्या जोखमीच्या योजना टाळा. एप्रिल ते जून म्हणजे वर्षाच्या मध्यभागी तुम्हाला तुमचे करिअर बदलण्याची संधी मिळू शकते. हा काळ तुम्हाला व्यावसायिक जीवनात नवीन संधी आणि संभावनांकडे आकर्षित करेल. या काळात तुमचे आर्थिक व्यवहारही सुधारतील.
वैयक्तिक संबंधांमध्ये काही तणाव असू शकतो, परंतु आपले काम आणि घर यांच्यात संतुलन राखल्यास परिस्थिती सुधारू शकते. जुलै ते सप्टेंबर हा काळ तुम्हाला प्रेरणा देईल आणि प्रगती करेल. तुम्ही जे काही काम सुरू कराल त्यात यश मिळेल. यावेळी तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळेल. नात्यात प्रेम आणि समजूतदारपणा वाढेल. आरोग्याच्या दृष्टीने थोडे लक्ष द्यावे लागेल, परंतु एकूणच तुमची मानसिक स्थिती चांगली राहील. ऑक्टोबर ते डिसेंबर या वर्षाच्या शेवटी तुम्हाला तुमच्या प्रयत्नांचे फळ मिळेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्हाला करिअरच्या प्रगतीचे संकेत मिळतील. रोमॅन्टिक संबंधांमध्ये नवीन ऊर्जा आणि उत्साह येऊ शकतो. घरात सुखशांती नांदेल आणि तुम्ही तुमच्या जीवनात संतुलन राखण्यात यशस्वी व्हाल. अकरा. कुंभ राशी भविष्य. कुंभ राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष आत्मनिर्माण, नातेसंबंधांमध्ये सुसंवाद आणि करिअरमध्ये नवीन दिशा देणारे असेल. यावर्षी तुम्हाला तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात नवीन संधी मिळू शकतात, परंतु यासाठी तुम्हाला काही अडचणींचाही सामना करावा लागेल. तुमची सर्जनशीलता आणि भविष्यासाठीची दृष्टी हे वर्ष महत्त्वाचे ठरेल. जानेवारी ते मार्च या कालावधीत म्हणजे वर्षाच्या सुरुवातीला कुंभ राशीच्या लोकांना नवीन ऊर्जा आणि प्रेरणा मिळेल. नवीन वर्षाचे आगमन तुमच्यासाठी काही नवीन योजना आणि कल्पना घेऊन येईल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही आव्हानात्मक प्रकल्प मिळू शकतात, ज्यामध्ये तुम्हाला तुमची क्षमता आणि विचारशक्ती सिद्ध करावी लागेल. या काळात तुमची टीम किंवा सहकाऱ्यांबरोबर समन्वय राखणे महत्त्वाचे ठरेल. वैयक्तिक जीवनात काही गोंधळ होऊ शकतो, विशेषतः जर तुम्ही नातेसंबंधात असाल. कुटुंबासह वेळ घालवल्याने आणि त्यांचे विचार समजून घेतल्याने संबंध सुधारतील. आर्थिक दृष्टिकोनातून सुरुवात चांगली होईल, परंतु तुम्हाला मोठी गुंतवणूक टाळण्याचा सल्ला दिला जातो. कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. आरोग्याच्या दृष्टीने आपल्या दैनंदिन दिनचर्येला प्राधान्य द्या आणि मानसिक तणाव टाळण्यासाठी वेळोवेळी विश्रांती घ्या. वर्षाच्या दुसऱ्या टप्प्यात एप्रिल ते जून या काळात कुंभ राशीचे लोक नवीन कल्पना आणि योजना घेऊन पुढे जातील. करिअरच्या बाबतीत तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात, विशेषतः ज्या तुमच्यासाठी दीर्घकाळ अपेक्षित होत्या. तुम्ही व्यापारी असाल तर तुमच्या कार्यशैलीत काही नवीन धोरणे अवलंबण्याची हीच वेळ आहे. तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी तुम्हाला काही योजना बनवाव्या लागतील. जरी यावेळी काही भावनिक गोंधळ असू शकतो आणि तुम्ही तुमच्या प्राधान्यक्रमांबद्दल गोंधळलेले असाल, तरीही तुम्हाला शेवटी संतुलन मिळेल. या काळात कोणत्याही प्रकारच्या नात्यात वेळ घालवणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असेल.
तुम्ही तुमच्या जवळच्या मित्रांबरोबर किंवा कुटुंबासह जास्त वेळ घालवू शकता. आरोग्याच्या बाबतीत कोणतीही मोठी समस्या उद्भवणार नाही, परंतु मानसिक शांतीसाठी ध्यान किंवा योगासने करणे फायदेशीर ठरेल. जुलै ते सप्टेंबर हे उन्हाळ्याचे महिने कुंभ राशीसाठी काही प्रकारे आव्हानात्मक असू शकतात. यावेळी नातेसंबंधांमध्ये काही तणाव असू शकतो, विशेषतः जर तुमचा काही गैरसमज झाला असेल किंवा एखाद्या महत्त्वाच्या नातेसंबंधात समस्यांकडे दुर्लक्ष केले असेल. पण हे महिने तुमची सर्जनशीलता आणि व्यावसायिक दृष्टिकोन विकसित करण्यासाठी आदर्श असतील. तुमच्या कल्पना आणि दृष्टिकोन खूप अनोखे असतील आणि तुमच्या करिअरमध्ये नवीन दिशेने जाण्याची ही वेळ असू शकते. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ मिळेल. तुम्ही कामात व्यस्त असाल, पण तुम्हाला आराम करण्यासाठी आणि मानसिक ताण टाळण्यासाठी वेळ काढावा लागेल. नातेसंबंधांच्या बाबतीत तुम्हाला संयम बाळगावा लागेल, कारण काही प्रकरणांमध्ये तुम्ही खूप लवकर निर्णय घेऊ शकता. वर्षाचे शेवटचे महिने ऑक्टोबर ते डिसेंबर हा काळ तुमच्यासाठी समतोल आणि समृद्धीचा काळ असेल. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चांगले यश मिळेल आणि जर तुम्ही आधीच काही नवीन काम सुरू केले असेल तर त्याचे चांगले परिणाम दिसू लागतील. आर्थिक स्थिती स्थिर असेल, परंतु मोठी गुंतवणूक किंवा जोखीम टाळण्याचा सल्ला दिला जातो. हा तुमच्यासाठी आत्मविकासाचा काळ असेल आणि तुम्हाला तुमच्या व्यक्तिमत्वात अनेक सकारात्मक बदल जाणवतील. नातेसंबंधांच्या बाबतीत ही वेळ सखोल आणि अधिक संतुलित नातेसंबंधांसाठी असेल. तुम्ही तुमच्या प्रियजनांबरोबर जास्त वेळ घालवू शकता आणि त्यांच्यासह तुमचे नाते आणखी घट्ट करू शकता. डिसेंबरच्या शेवटी तुम्हाला पूर्णपणे संतुलित आणि आत्मनिर्भर वाटेल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि आगामी वर्षासाठी नवीन ध्येयासह तयार असाल. बारा. मीन राशी भविष्य. दोन हजार पंचवीस हे वर्ष मीन राशीसाठी बदलाचे आणि आत्मनिर्भरतेचे असेल. हे वर्ष तुमचा वैयक्तिक विकास, नातेसंबंधांमध्ये सुसंवाद आणि करिअरमध्ये स्थिरता आणेल. मीन राशीचे लोक अनेकदा त्यांच्या आंतरिक जगात हरवलेले असतात आणि या वर्षी तुम्हाला बाहेरील जगाशी संपर्क साधण्याची आणि तुमचे विचार व्यक्त करण्याची संधी मिळेल. वर्षाची सुरुवात जानेवारी ते मार्च हा काळ तुमच्यासाठी स्थिरता आणि नियोजनाचा काळ असेल. हा काळ वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही क्षेत्रात स्थिरतेकडे वाटचाल करत राहील. तुम्हाला जुन्या प्रकल्पावर लक्ष केंद्रित करण्याची संधी मिळेल आणि तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. यावेळी तुम्ही तुमच्या आयुष्यातील काही जुने वाद सोडवण्याचा प्रयत्न कराल. नातेसंबंधांमध्ये तुम्ही स्वतःला अधिक भावनिकदृष्ट्या संलग्न कराल आणि हे तुमच्या जवळच्या नातेसंबंधांसाठी एक मजबूत पाया बनेल.
आर्थिक दृष्टिकोनातून ही वेळ तुमच्या बचत आणि गुंतवणुकीवर लक्ष केंद्रित करण्याची आहे, पण आपण कोणतेही मोठे आर्थिक पाऊल उचलणे टाळावे. आरोग्याच्या किरकोळ समस्या असू शकतात, परंतु तुम्ही लवकरच बरे व्हाल. मानसिक शांतीसाठी ध्यान आणि प्राणायामाचा सराव करा. एप्रिल ते जून या काळात तुमच्या व्यावसायिक जीवनात काही महत्त्वाचे बदल होऊ शकतात. तुमच्या कार्यक्षेत्रात यशस्वी होण्याची वेळ येईल. जर तुम्ही तुमच्या व्यवसायात किंवा नोकरीत नवीन बदल करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुम्हाला उपयुक्त वाटेल. तुमच्या कर्माचे चांगले फळ मिळेल आणि तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. नातेसंबंधांच्या बाबतीत तुम्हाला काही गैरसमजांना सामोरे जावे लागू शकते. यावेळी तुम्हाला तुमचे विचार आणि भावना शेअर करण्यासाठी पुरेसा वेळ आणि जागा द्यावी लागेल. तसेच आपल्या प्रियजनांशी मुक्त संवादामुळे संबंधांमध्ये सुसंवाद येईल. आरोग्याच्या बाबतीत कोणतीही मोठी समस्या उद्भवणार नाही, परंतु शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्रिय असणे आवश्यक आहे. जुलै ते सप्टेंबर हे उन्हाळी महिने मीन राशीसाठी आत्मविश्लेषणाचा काळ असेल. तुम्ही तुमच्या आयुष्यातील काही मोठ्या निर्णयांचा विचार कराल आणि स्वावलंबनाकडे वाटचाल कराल. तुमचे करिअर आणि वैयक्तिक जीवन सुधारण्याची ही वेळ आहे. तुम्ही तुमच्या जीवनाचा उद्देश आणि दिशा पुन्हा परिभाषित कराल. नाते संबंधांमध्ये तुम्ही स्वतःला अधिक संवेदनशील आणि भावनिक दिसाल. तुमच्या जवळच्या नात्यांमध्ये स्थिरता आणण्यासाठी थोडा वेळ काढणे महत्त्वाचे ठरेल. नोकरीच्या जीवनात नवीन वळण येऊ शकते आणि तुमच्या मेहनतीचा फायदा होण्याची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक शांती मिळवण्यासाठी ध्यान आणि योगावर लक्ष केंद्रित करण्याची हीच वेळ आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर या वर्षाच्या शेवटच्या महिन्यात तुमच्या आयुष्यात काही नवीन संधी येतील. विशेषतः तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये काही नवीन आणि रोमांचक आव्हाने मिळू शकतात. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल आणि तुमच्यासाठी विकासाचे काही नवीन मार्ग खुले होऊ शकतात. आर्थिक स्थिती स्थिर राहील, पण मोठी गुंतवणूक टाळा. नात्यात सौहार्द आणि प्रेम वाढेल. तुम्हाला तुमच्या प्रियजनांबरोबर अधिक वेळ घालवण्याची संधी मिळेल आणि तुमचे नाते दृढ करण्यासाठी हा तुमच्यासाठी एक आदर्श काळ असेल. आरोग्याच्या बाबतीत तुमची स्थिती चांगली असेल आणि मनःशांतीचा अनुभव घ्याल. तर अशा प्रकारे आपण आज बारा राशीसाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष कसे असेल हे जाणून घेतले. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.